नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण ते फुकट आहे. मी रोज रोज नवीन असेच व्हिडिओ घेऊन येत असते. तर आज आपल्याला पायांची काळजी हे मी सांगणार आहे. घरच्या घरी पेडिक्युअर कसं करायचं, पार्लरमध्ये एक रुपयाही न खर्च करता आपल्याला घरच्या घरीच एकदम व्यवस्थित छान पायांची काळजी घेता येते. तर व्यवस्थित नखं कट करून घ्यायचे सुरुवातीला. आणि हे मी गरम पाणी घेतले. गरम पाण्यात पाय बुडवायचेत आपल्याला 10 मिनिट. एकदम साधं पाणी हे. आणि पायातले पैंजण ती जोडवी काढली आहेत मी. आणि पाय चोळून घ्यायचे स्वच्छ आपल्याला कोमट पाण्यात, हलकं हलकं वाटतं आणि घाण निघून जाते पूर्ण पायाची. स्वच्छ पाय धुवून घ्यायचेत आपल्याला. आणि आता आपल्याला मी अर्ध लिंबू घेतले कापून आणि त्याच्यावर खाण्याचा सोडा घातला आहे, बेकिंग सोडा. आणि त्याच्याने आपल्याला पाय चोळायचे ते काहीच खर्च लागत नाही आहे. त्या वस्तूपासून मी पाय स्वच्छ करून घेणार आहे. आणि आपण दर 8 दिवसाला असं करू शकता. त्याच्याने आपल्या पायाची काळजी पण घेतली जाते आणि पार्लरचा खर्चही वाचतो आपला. घरच्या घरीच मी असं करत असते. आणि मी खराब ब्रश घेतला आहे इथं आणि कोलगेट घेतले आणि त्याच्याने मी नखात साचलेली माती ते घाण निघून जाईल अशी मी घासून घेणार आहे. नखं एकदम व्यवस्थित कापलेत. तर असं सगळे नखं आपल्याला घासून घ्यायचे ते स्वच्छ करून. आणि आपल्याला पाय धुवून घ्यायचे ते. आणि याच्यावर मी हँडवॉश टाकला आहे आणि तेच चोळायचे आपल्याला, घासायचे ब्रशने हँडवॉश टाकून. पैंजण पण स्वच्छ निघतात, छान स्वच्छ निघलेत बघा. असं केल्याने दोन्ही पण फायदा होतो, पाय पण स्वच्छ आणि दोन्ही पण एकदम पहा स्वच्छ क्लीन.